इतकं पोटॅन्शियल या परिसरामध्ये आहे. आणि त्या दृष्टीनं मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, केंद्र सरकार अर्थात मोदी शहा असतील, या सर्वांचं लक्ष हे मुंबई महानगर प्रदेश म्हणजेच मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन मुंबईसह याकडं आहे. जवळजवळ 10 ते 12 लाख कोटी डॉलर्स इतकी गुंतवणूक आगामी 10 वर्षात या MMR region होणार आहे. MMR region जो मुंबई जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा असा हा MMR रिजनचा भाग आहे. ठाणे जिल्हा. सांगायचं हे आहे की हा MMR रिजनसाठी फक्त भविष्य काळातल्या 8 ते 10 वर्षामध्ये गुंतवणुकीची जी सिक्युरिटी आहे, ब्रुकफील्ड नावाच्या कंपनी बरोबर MMRDA करार केला आत्ताच काही दिवसांपूर्वी. कितीचा केला? तो केला 12 अब्ज डॉलर्सचा, म्हणजे 1,03,800 कोटी रुपयांचा सिक्युरिटीजचा फक्त सिक्युअर केले की तुमची एवढी गुंतवणूक आम्हाला अपेक्षित आहे. हा पहिला टप्पा झाला. आत्ता मुंबई आहे, आम्ही दोघे जिकडे राहतो तिकडे नवी मुंबई आहे, किंबहुना नवी मुंबई हा परिसर आता पनवेलपर्यंत गेलेला आहे, पनवेल महापालिकेमुळे. पनवेल महापालिका सुद्धा आहे, मी विसरलो होतो. आता त्याच्याही पलीकडे म्हणजे एक मुंबई आहे, दुसरी नवी मुंबई आहे, आता तिसरी मुंबई झालेली आहे, ती झालेली आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे नवी मुंबईचं बनत आहे त्याला लागून असलेली जी नैना सिटी आहे, जिचं नाव Navi Mumbai airport influence notified area Naina, जी रायगड जिल्ह्यामध्ये आहे, ती मुंबईची तिसरी मुंबई आहे. तिच्यामध्ये जवळजवळ 323 स्क्वेअर किलोमीटर परिसर आहे, म्हणजे क्षेत्र त्या नैना सिटीचं हे 323 स्क्वेअर किलोमीटर इतकं क्षेत्र आहे. 124 गावं येत आहेत आणि त्या नैना सिटीला दोन महामार्ग ऑलरेडी जोडले गेलेले आहेत. एक अटल सेतू ट्रान्स हार्बर लिंक 22 किलोमीटरचा, जो मुंबईतून अगदी एक्सप्रेसवेला तिकडे जॉईन होतो, आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवे ऑलरेडी आहेच. म्हणजे मुंबईमध्ये ॲक्सेसला हे दोन मार्ग आणि जो नेहमीचा पनवेल सायन महामार्ग आहे तोही आहेच. आता जे मी बोलतोय की MMR रिजनचा पसारा किती आहे, की ज्याचं अर्थकारण मी तुम्हाला सांगितलं की किती मोठं आहे.
म्हणजे नाही म्हटलं तरी 12 लाख कोटी डॉलर्स इतकं अर्थकारण होऊ शकतं 10 वर्षात. मग तो एरिया किती आहे MMR रिजनचा अख्खा? तो एरिया आहे 6328 स्क्वेअर किलोमीटर. 2 कोटी लोक, एवढी लोकसंख्या या परिसरात राहू शकते, इतकी तिचा विकास, डेव्हलपमेंट होणार आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्राचीच नाही तर केवळ मी आता जे बोलतोय ते महाराष्ट्राची जी इकॉनॉमी आहे MMR रिजनमुळे वाढणार आहे पुढे, ती 1.5 ट्रिलियन म्हणजे 1.5 ट्रिलियन डॉलर इतकी एस्टिमेटेड आहे अंदाजे. इतकं डेव्हलपमेंट या MMR रिजनमध्ये होते की ज्यामध्ये आता तिसरी मुंबई येते, पुन्हा चौथी मुंबई येते. ती जी चौथी मुंबई आहे ती 140 किलोमीटर दूर मुंबईपासून असली आणि महाराष्ट्र आणि गुजरात बॉर्डरच्या जवळ असली, ती आहे पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदर, जे नव्यानं घडतंय, जे JNPT पेक्षाही मोठं बंदर असणार आहे कार्गो हँडलिंगसाठी. वाढवण बंदर आणि न्यू ग्रीनफील्ड एअरपोर्ट जे बनतंय नवीन, त्याच्या जवळपासचा जो परिसर आहे महाराष्ट्र गुजरात सीमेलगतचा पालघर जिल्ह्यातला, तिथे चौथी मुंबई बनते आहे, ती सुद्धा प्रचंड अवाढव्य आहे. वाढवण बंदर स्वतः JNPT पेक्षा मोठं बंदर आहे, कार्गो हँडलिंगसाठी सर्वात मोठं देशातलं ते बंदर असणार आहे. म्हणजे आज तुम्ही विचार करा की मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, भिवंडी या परिसरापासून पुढे डहाणू, वाडा, जव्हार हा सगळा पालघर जिल्ह्याचा भाग चौथ्या मुंबईकडे जाईल. आणि तिसऱ्या मुंबईमध्ये इकडे पनवेल, उलवे, खारघरच्या तिकडे त्या साईडला कळंबोली, कामोठेच्या तिकडे नैना सिटी आणि नैना सिटीच्याही पलीकडं शहापूरपर्यंत ही चौथी मुंबई चालली आहे. म्हणजे एकीकडं शहापूर आणि दुसरीकडं नैना वगैरे हे कर्जतपर्यंत, म्हणजे इतका मोठा परिसर आणि त्याला नव्यानं आता म्हटलेला आहे ग्लोबल इकॉनॉमिक हब. हे असं ग्लोबल इकॉनॉमिक हब आहे की जिथे भविष्यात मुंबईसह MMR region, Mumbai महानगर प्रदेश असं एक स्वतंत्र केंद्रशासित राज्य होऊ शकतं किंवा केंद्रशासित प्रदेश होऊ शकतो. मुंबई ही महाराष्ट्रापासून MMR रिजनमुळं केंद्रशासित प्रदेश, युनियन टेरिटरी बनू शकते आणि त्या दृष्टीनं युद्ध पातळीवरती काम चाललेलं आहे. पुढच्या वर्षभरात नवी मुंबई एअरपोर्ट जे आहे ते डोमेस्टिक वाहतुकीसाठी सुरू होत आहे, म्हणजे देशांतर्गत विमान उड्डाणांसाठी किंवा विमानसेवेसाठी सज्ज होत आहे. अदानींचं ते मोठा प्रोजेक्ट आहे. म्हणजे एवढा मोठा सगळा पसारा हा आगामी 8 ते 10 वर्षात होऊ घातलेला आहे. त्यातला सर्वात मोठा पाडाव ही 2029ची निवडणूक आहे. त्या दृष्टीने तुम्ही विचार करा की eknath shinde जे MSRDC मंत्री आहेत, त्याचबरोबर ते अर्बन डेव्हलपमेंट मंत्री आहेत, म्हणजे नगरविकास मंत्री आहेत, आणि मुख्यमंत्री हे जे MSRDC, MMRDA, CIDCO ह्या ज्या प्लॅनिंग आणि डेव्हलपिंग अथॉरिटीज आहेत त्याचे पदसिद्ध अध्यक्ष मुख्यमंत्री नात्यांना आहेत. तेव्हा या दोघांकडं किती मोठं काम आहे अदर दॅन पॉलिटिक्स हे ओळखा. आणि त्याच्यामध्ये eknath shinde हे मध्यभागी आहेत आणि त्यांना असं वाटतं की MMR region मधला हा सगळा ठाणे जिल्हा व्यापून टाकणारा, रायगड जिल्हा व्यापून टाकणारा, पुढे कल्याण डोंबिवली वगैरे हा सगळा जो भाग आहे आणि पुढे तिकडे डहाणू वसई सगळा भाग हा आपण तिथले नेते आहोत, म्हणून MMR रिजनच्या डेव्हलपमेंटसाठी amit shah मागे पुढे, पुढे मागे म्हणूया, पुढे कधीतरी आपल्याला मुख्यमंत्री करतील का ही आशा त्यांना आहे. 132 इतके विक्रमी आमदार आलेत. आता तुम्ही भाजपचा मुख्यमंत्री करणार नाही तर कोणाचा करणार? किंवा तेव्हापर्यंत मोदी आणि शहांनी एकनाथ आपलं devendra fadnavis आंना एक कल्पना दिली होती की मॅन्डेट येत आहे, तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि मुख्यमंत्री झाल्यावर तुमच्याकडं दोन टास्क महत्वाचे आहेत. एक म्हणजे MMR region आणि दुसरं म्हणजे Gadchiroli. Gadchiroli ला देशातला सर्वात मोठा स्टील हब बनतोय, जमशेदपूरपेक्षाही मोठा. आणि Gadchiroli मध्ये 20 एक असे मिनरल्स आहेत, खनिज पदार्थ आहेत, ज्यामध्ये डायमंड सुद्धा आहे. तिथून मग ती जी कार्गोद्वारे ने आण करायची आहे तर ती कुठं जाणार? ती जाणार शक्तीपीठ महामार्गानं गोवा रत्नागिरी बंदराकडे, JNPT बंदराकडे. आणि मग एवढी मोठी मुवमेंट जी आहे ती तिकडनं इकडं प्लस तिकडनं विशाखापट्टणम, अशा पद्धतीनं Gadchiroli 50 लाख कोटी इतकं पोटेन्शियल या Gadchiroli च्या स्टील हबमध्ये आहे. आणि त्यासाठी जी गुंतवणूक आता तयार झालेली आहे, जी येते आहे, ती आहे 50,000 कोटींची. ऑलरेडी 4 मोठ्या कंपन्या, जायंट कंपन्या, इस्पात पासून ते टाटा लॉइड, स्टील लॉइड वगैरे असल्या सगळ्या मोठ्या कंपन्या, 50,000 कोटींची गॅरंटी तेवढी इन्व्हेस्टमेंट होते. Gadchiroli ला म्हणूनच नक्षलवाद झपाट्यानं संपवला चाललेला आहे. अबुझमाड नो फ्लाइंग झोन हा एरिया आहे. मी अबुजमाडच्या अगदी बाउंड्रीवर Gadchiroli कडनं लाहेरीच्या पुढं बिनागुंडापर्यंत जाऊन आलेलो आहे. तेही दंतेवाडाचा स्फोट झाल्यानंतर, म्हणजे 2012-13ला.
मी बघितलेलं आहे अबुजमाडच्या तिथे जाता येत नाही, नो फ्लाइंग झोन केला गेला होता, कारण ते नक्षलींचं हेडक्वार्टर होतं. ते अबुजमाड निकामी झालेलं आहे. मोठमोठे कमांडर्स हे जायबंदी झाले किंवा मारले गेलेले आहेत. पुढच्या वर्षभरात नक्षलवाद संपतोय. आणि Gadchiroli मध्ये आत्ता बातमी आली की 1 लाख झाडं कापली जातात. म्हणजे काय, तिथे आता मोठ्या प्रमाणात खोदकाम खनिज कामासाठी केलं जात आहे, स्टील हब बनतंय, मायनिंग ओव्हर सगळं चालणार आहे. खूप मोठा प्लान Gadchiroli चा, संपूर्ण कायापालट होईल, नक्षलवादाची चिन्ह नाही. आणि म्हणून मग devendra fadnavisांच्या Gadchiroli तल्या वाऱ्या वाढतायत. इकडे वाढवण बंदर असेल, MMR region मधल्या तिसरी मुंबई, चौथी मुंबई असेल, हे सगळं होतच आहे. त्यासाठी प्रचंड वेगानं काम चाललेलं आहे. नवी मुंबई एअरपोर्टचं काम चाललेलं आहे. eknath shindeंना सुद्धा हे खुणावत आहे, कारण त्यांच्याकडं नगरविकास खातं आहे. devendra fadnavisांना हे माहिती आहे की त्यांना त्यांच्या स्पीडनी काम करावं लागेल, किंबहुना जास्त स्पीडनी काम करून द्यावं लागेल. आणि तो वकूब त्यांच्याकडं आहे. आणि मध्ये पाडाव येतोय तो 2029च्या निवडणुकीचा.